सरला सुरुवात करा बाल विकास गोविंदा पथकांच मनापासून स्वागत सगळ्यांना शुभेच्छा इतर शिवसेना पुरस्कृत दादूबाई प्रतिष्ठान आयोजित हा गोविंदा उत्सव साजरा होतोय खरं म्हणजे या गोविंदामध्ये जात पात धर्म काही नाही सगळं एकत्र येऊन ठिकाणी गोविंदा उत्सव साजरा मनापासून स्वागत करतो बबलू आणि वसीम आणि सगळ्यांचं मनापासून नहीं। महेंद्रलपे सगळे आहेत सगळ्या कार्यक्रम सगळ्यांचं स्वागत अर्थात पड चलागे तुझा ना यार तुझं जाणार आणि अन्न आपल्याला शुभेच्छा देतो खरं म्हणजे गोविंदा उत्सव हा ठाण्यांची फंडरी झालेली आहे गोविंदा धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी सुरू केला बढिया बढिया आणि धर्मवीर आनंद निगे साहेबांनी सुरू केलेल्या टेंबी नाक्याचा उत्सव मानाची हंडी झाला आणि ही गोविंदाची पंढरी झाली आराम सेवतराम आरामसे धन्यवाद आराम आराम धन्यवाद बाल विकास